मित्रांनो, मागच्या महिन्यामध्ये विधानसभेच्या राज्यातील निवडणुका पार पडल्या आणि अपेक्षेपेक्षा बहुमत या त्रिकुटच्या सरकारला भेटलं. मात्र याच्या मागं जे काही षडयंत्र होतं, तर षडयंत्र आपण सध्या जो रोख करतो आहे तो ईव्हीएम मशीनकडे करतो आहे किंवा लाडक्या बहिणीकडे करतो आहे. मात्र याच्या मागे जे काही षडयंत्र होतं तर त्याच्यातलं आणखीन एक तथ्य समोर येते आहे. निवडणुकीदरम्यान तुम्हाला आम्हाला सगळ्यांना अगदी तुमच्या आमच्या नावानिशी सिस्टम जनरेटेड तीस तीस सेकंदाचे विकासाचा दावा सांगणारे कॉल्स आले. या कॉल्सनं तुम्ही आम्ही अक्षरशः परेशान झालो होतो. सकाळी सात ते संध्याकाळी सात पर्यंत या दरम्यान हे कॉल्स यायला हवे होते, पण रात्री दहा दहा साडेसाडे दहा वाजता सुद्धा तुम्हाला आम्हाला या प्रचाराचे कॉल्स आले, विकास कामाचे खोटे दावे सांगणारे कॉल्स आले. आणि एकतर हे कॉल नवीन नवीन नंबर्सवरून येत होते आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्या गोष्टीचा तुम्हाला आम्हाला भयंकर त्रास झालेला आहे. मात्र याच्या मागं हे नेमकं काय षडयंत्र होतं याचा शोध घेण्याचा कोणीच आतापर्यंत प्रयत्न केलेला नाही. वास्तविक हे कॉल्स पाठवले जात असताना यासाठी सामान्यतः टेलिकॉमची जी रेग्युलेटरी रेग्युलेटरी अथॉरिटी आहे म्हणजे भारत भारत सरकारची, तर त्याच्या नियमानुसार ह्या मर्यादा घालण्यात आल्या होत्या. मात्र या मर्यादेच्या आत हे कॉल्स आले का किंवा त्यांनी ट्रायच्या नियमाचं उल्लंघन करत आहेत का, किंवा जे डीएनडी सर्व्हिस जे आपण आपल्या मोबाईलमध्ये ऍक्टिव्हेट करतोय do not disturb म्हणून, तर त्याचं उल्लंघन हे सर्रास उल्लंघन होत होतं. मात्र या गोष्टीकडे कोणीही लक्ष दिलं नाही किंवा कोणीही या विरोधात तक्रार केली नाही. अशा प्रचार कॉल्सपासून संरक्षण मिळवण्यासाठी आम्ही एक वैयक्तिक स्तरावर आणि संघटनात्मकदृष्ट्या काही प्रयत्न केले. मात्र या राजकीय संदेशावर कुठलंही नियंत्रण ठेवण्यात आलेलं नव्हतं. या प्रचार कॉल्सला थेट मनाई होत नसल्यानं अक्षरशः तुम्हाला आम्हाला त्रस्त करून सोडलं होतं. मात्र याच्या मागचं जे काही गौडबंगाल होतं, तर आमच्या दादू दादानं लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली आणि लाडक्या बहिणीच्या खात्याला पैसे द्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर महाराष्ट्रवादी नावाचं एक म्हणजे चॅटबोट असलेलं व्हॉट्सअपचा एक हेल्पलाईनचा ग्रुप सुरू केला. त्याच्यातून आपण कुठली ते सिस्टम जनरेटेड असतं, कुठलाही मेसेज टाकला की लगेच आपल्याला त्याचा सिस्टम जनरेटेड रिप्लाय येतो आणि त्यातून तुम्हाला प्रतिसाद दिला जाईल किंवा लाडक्या बहिणीच्या ज्या काही समस्या असतील त्या पैसे मिळाले नाही तर याबाबत त्यावेळेस प्रचार करून दावा करण्यात येत होता. मात्र एका बातमीनं दिलेल्या प्रसिद्धीनुसार जवळपास पंधरा लाख आठ हजार आठशे सत्तावीस फोन कॉल्स त्या हेल्पलाईनवर आले. आम्ही ट्राय केला तर ती हेल्पलाईन लागतच नव्हती तो नंबर. त्याच्यानंतर त्यांचं जे व्हॉट्सअपचं जे चॅनल होतं महाराष्ट्रवादी नावानं, तर त्याच्यावर आम्ही बरंच चॅटिंग केलं, मात्र त्यांच्याकडून कुठलाही प्रतिसाद आम्हाला मिळाला नाही. आता ते सिस्टम सध्या बंद आहे. आणि अशा स्थितीमध्ये ज्या ज्या नंबरनी त्यांना चॅटिंग केलं म्हणा किंवा कॉल्स करण्याचा प्रयत्न केला तर तो डाटा त्यांच्याकडे आपोआप गेला. त्यानंतर त्यांच्याकडून असाही दावा करण्यात आला होता की राष्ट्रवादीच्या वतीने ज्या काही तक्रारी आल्या होत्या तर त्या तेरा लाख सत्तावन्न हजार नऊशे बेचाळीस नागरिकांच्या अडचणी सोडवण्यात आल्या. म्हणजे पंधरा लाख फोन आले होते तर तेरा लाख लोकांच्या अडचणी सोडवल्या आणि बाकीचे दोन तीन लाख लोकांना असेच खाली खुशालीचे फोन आले असतील असंही समजायला हरकत नसावी. सगळ्यात जास्त जे फोन होते तर ते लाडक्या बहिणीच्या संदर्भात होते. कोणकोणत्या कारणासाठी राष्ट्रवादीकडे हे फोन आले होते तर त्याच्यामध्ये याच्या मागचा जो काही मुख्य उद्देश होता तो फक्त तुमचा आमचा डाटा कलेक्ट करणं. आता हे कुठल्या नियमात बसते याचाही आपण उहापोह घेणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातल्या जवळपास आठ लाख पन्नास हजार नव्वद फोन आले होते असं राष्ट्रवादीच्या वतीनं जाहीर करण्यात आलं. त्यापैकी सात लाख पासष्ट हजार एक्क्याऐंशी नागरिकांच्या अडचणी सोडवण्यात आल्या, म्हणजे त्या लाडक्या बहिणीच्या. शेतकऱ्यांच्या अडचणी संदर्भात एक लाख चौवेचाळीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी फोन आले. यापैकी तीस लाख एक लाख तीस हजार तीनशे नऊ शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवल्या असल्याचं त्यांच्याकडून राष्ट्रवादीकडून सांगण्यात आलं किंवा शासनाकडून सांगण्यात आलं. अन्नपूर्णा योजनेसंदर्भात जवळपास दोन लाख छत्तीस हजार एकशे सत्तावीस फोन आले होते. त्यापैकी दोन लाख बारा हजार पाचशे चौदा नागरिकांच्या अडचणी सोडवल्या. आणि जे काही युवा कार्य प्रशिक्षण योजना होती तर त्याच्यामध्ये एक लाख चौतीस हजार एकशे ऐंशी फोन आले होते. त्यापैकी एक लाख वीस हजार सातशे बासष्ट युवकांचे प्रश्न सोडण्यात आले, शेतकऱ्यांच्या अडचणी सोडण्यात आल्या. आणि इतर कारणास्तव म्हणजे खुशाली विचारण्यासाठी सात हजार सहाशे चोपन्न फोन आले होते. त्यापैकी सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी लोकांपैकी त्यांनी परस्पर संवाद साधला, ज्याला इंटरॅक्शन म्हणू आपण त्याला. आणि आमच्या माहितीप्रमाणे असा कुठलाही संवाद झाला नाही किंवा कुठलाही रिस्पॉन्स दिला नाही. मात्र हा राष्ट्रवादीकडून दावा करण्यात आलेला आहे किंवा सरकारकडून दावा करण्यात आलेला आहे की ह्या अडचणी सोडवल्या. आणि मग ह्या एवढ्या लोकांच्या जर अडचणी सुटल्या असतील तर आता या राज्यामध्ये रामराज्य आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण दुःखी कोणीच नाहीये. सगळ्यांनी सगळे सुखात आहेत, सगळ्यांच्या अडचणी जवळपास पंच्याण्णव सत्त्याण्णव टक्क्यापर्यंत ह्या अडचणी सोडवलेल्या आहेत. आता याबाबत ट्रायचा नियम नेमका काय सांगतो तर असे अनवॉन्टेड कॉल्स आणि मेसेजेस आपल्याला नको असल्यास आपण आपल्या मोबाईलमध्ये डी एन डी म्हणजे do not disturb किंवा N D N D national जी भारतीय ट्राय अंतर्गत जी काही सेवा आहे तर त्याच्यामध्ये जे काही जाहिरातीचे कॉल्स असतात किंवा प्रचाराचे कॉल्स असतात किंवा जे काही कंपन्याकडून जे आपल्याला कॉलचा त्रास होतो तर हे कॉल येणं बंद होतं. आणि हे ट्रायच्या जर अशा व्यतिरिक्त जर डी एन डी ऍक्टिव्हेट असताना जर हे फोन येत असतील तर हे ट्रायच्या नियमाचं सरळ सरळ उल्लंघन होतं. आणि दुसरीकडे सरकारी किंवा सार्वजनिक संस्थांकडून नागरिकांच्या फोन नंबरचा डाटा लीक झाला, कारण तुमच्या आमच्या नावाशी नावानिशी हे फोन कॉल्स तुम्हाला आले आणि मग हा डाटा लीक कोणी केला याबाबत तक्रार कोण करणार? कारण हा डाटा सरकारकडून कलेक्ट करण्यात आलेला नाही. हा डाटा कुठेतरी लीक करून या कंपन्याकडून तो एकतर विकत घेतला असेल किंवा बळजबरीने घेतला असेल. बरेच मोबाईल ॲप्स असे असतात किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्म असे असतात की ते आपण त्यांच्याकडे नंबर शेअर करतो आणि ते डाटा आपला विकतात. तसं त्याला असा डाटा विकण्यास बंदी आहे आणि हा असा पर्सनल जो डाटा आहे, फोन नंबर वगैरे, तर हा डाटा परस्पर कुणाला विकता येत नाही. ज्या काही सोशल मीडियाच्या कम्युनिटी गाईडलाईन्स आहेत तर त्याच्यावर कुणाचा मोबाईल नंबरही डिस्प्ले आपल्याला करता येत नाही किंवा कुणाला परस्पर देता येत नाही. हे सगळं असताना मग सरकारकडे हा डाटा कुठून आला? म्हणजे आपल्या दादूच्या आणि दाढीवाले बाबाचा आणि महाराजांचं जे काही सरकार सध्या आता स्थापन होणार आहे, तर यांनी हा डाटा नेमका कुठून जमा केला, याबाबत कोणी तक्रार करणार का, कोणी चौकशी करणार का आणि अशा लोकांवर कारवाई होणार का, हा प्रश्न यातून निर्माण होतो. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.